नुकतीच नगर परिषद निवडणूक ह्या पार पडल्या आहे आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी सुनीता किशोर पाटील यांनी पदभार देखील स्वीकारला आहे. परंतु उत्सुकतेचं ठरलेलं स्वीकृत नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष यावर देखील जवळपास शिक्का मारताप झालेला आहे. शिवसेनेच्या माध्यमातून दोन स्वीकृत नगरसेवकांची वर्णी लागण्याची प्राथमिक स्वरूपाची माहिती मिळाली आहे. यामध्ये शरद पाटे यांचं नाव देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ज्यांचा थोड्याच मतांनी पराभव झाला होता असे प्रसिद्ध असलेले दादू वकील योगेश पाटील यांचं देखील स्वीकृत नगरसेवकासाठी नाव देण्यात आलेलं आहे आणि जवळपास त्यांची उद्यापर्यंत अधिकृत घोषणा देखील होऊन जाईल अशा स्वरूपाची माहिती या ठिकाणी मिळाली आहे. त्याचबरोबर ज्यांनी शिवसेनेसाठी काम केलं, ज्यांनी संघटना सांभाळली, पक्ष सांभाळला, कार्यकर्त्यांच्या सोबत राहिले, सत्ता आणण्यासाठी काम केलं, अशा नगरसेवकांचा, अशा पदाधिकाऱ्यांचा देखील या ठिकाणी करून येणाऱ्या पुढील कालखंडामध्ये त्यांना नगरसेवक म्हणून पद देणार असल्याची प्राथमिक माहिती देखील मिळाली आहे. यामध्ये जितेंद्र जैन, त्याचबरोबर महिला आघाडीच्या सुनंदा महाजन यांनी खूप चांगलं काम केलं होतं. त्यांचा एक 98 मतांनी पराभव झालेला आहे. त्यांना देखील आगामी कालखंडामध्ये नगरसेवक म्हणून त्यांची वर्णी लागणार असल्याची प्राथमिक स्वरूपाची माहिती या ठिकाणी शिवसेनेच्या गोटातून मिळाली आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये 5 वर्षामध्ये वॉटर गटर मीटरच्या समस्यांवरती ही शिवसेना काम करणार आहे, हे लोकप्रतिनिधी काम करणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मागील 25 वर्षांपासून आमदार किशोर पाटील, त्याचबरोबर शिवसेनेसोबत असलेले किशोर बारवकर यांची उपनगराध्यक्षपदी वर्णी लागलेली आहे आणि एक सामान्य कार्यकर्त्याला शिवसेनेच्या माध्यमातून न्याय मिळाल्याचे या ठिकाणी प्राथमिक स्वरूपात वर्तवले जात आहे. आपण नक्कीच पुढच्या वेळेत भेटणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. कॅमेरामॅन बबलू मराठे सोबत राहुल महाजन, पाचोरा, जळगाव.